सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज होती होळी. वैज्ञानिकदृष्ट्या महत्त्वच. उन्हाळा सुरू होत असतो, जमीन भाजून निघते, तिच्यातून उष्ण वाफारी निघतात. घराभोवती पानांनी कुंजलेली घाण तशीच असते, तर ती आरोग्याला हानिकारक असते, म्हणून तिची होळी करणे आवश्यक आहे. स्वच्छता ही एकदा करून पूर्णत्वास जात नसते, ती पुन्हा पुन्हा करावी लागते. त्याचीच आठवण करून देणारा सण म्हणजे होळी. उष्णता देणाऱ्या अग्नीला कृतज्ञतेने केलेला प्रणाम म्हणजे होळी. ऋतुराज वसंताने आगमन म्हणजे होळी. तर होळी हा सण का साजरा करतात तेच आपण बघणार आहोत. तर या दिवशी अंगणात थोडी जागा सारवून त्याभोवती रांगोळी काढून मधोमध शे मधोमध शेणाच्या गौऱ्या, त्यात एरंडाची फांदी ठेवतात. एरंडाला एक दांडा उभा करतात, त्यांच्या भोवती लाकडे गोवऱ्या रचतात, त्यांची पूजा करून पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात. ग्रामीण भागात सगळेच जण एकत्र येऊन गोवऱ्या लाकडे गोळा करून सार्वजनिक होळी करतात. पूजा करून नंतर त्यात नारळ अर्पण करतात. खोबऱ्याच्या वाट्या भाजून प्रसाद वाटतात. प्रत्येक सेवेकराने आपल्या घरासमोरील मोकळ्या जागेत छोटी होळी पेटवावी. नंतर हातात पाणी घेऊन मला व माझ्या कुटुंबियांना सुख शांती मिळावी यासाठी मी होळीचे पूजन करीत आहेत असा संकल्प करावा. त्यानंतर घरातील विस्तवाने होळी पेटवावी. पंचोपचार पूजा करून नैवेद्य समर्पित करावा. अशा प्रकारे होळी हा सण साजरा केला गेलेला आहे. तर होळीसाठीच मी एक दिवस आधी म्हणजे संध्याकाळी रात्री सर्व काही स्वयंपाक वगैरे कामं वगैरे आवरून झाल्याच्या नंतर छान अशी पुरणाची डाळ शिजवायची होती. म्हणजे जी काही आपली चना डाळ होती तिला दोन ते तीन शिट्या लावून घेतल्या आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पुरण टाकून छान अशी तिला एकजीव करून घेतली. पुरण त्याच्यामध्ये गूळ टाकून झाल्याच्या नंतर ती अगदीच इतकी मॅश होऊन गेलेली होती का लगेचच ती अशा प्रकारे मी चम्मचने तिला पुरणाच्या जाळीमध्ये मॅश करून घेतली आणि सुंदर असं पुरण तयार झालं होतं. नंतर दुसऱ्या दिवशी होळी होती आणि सणाला खूप जास्त कामं असतात दिवसभरात आणि पुरण बनवणं सुद्धा शक्य नव्हतं. त्यासाठी जी काही थोडीफार कामे असतात ती सणाला मी आधीच करून घेते, जेणेकरून दुसऱ्या दिवशी आपली घाई गडबड होणार नाही व आपल्याला लवकरच ही कामं दिवसभरात आटोपता येतील व नैवेद्यासाठी सुद्धा नैवेद्य तयार करता येईल. तर या प्रकारे माझं संध्याकाळचं जे काही रुटीन होतं ते सुरू होतं. म्हणजे होळीची तयारी माझी सुरू होती. पुरण बनवून झालं का अर्ध ते जास्त काम आपलं होऊन जातं, म्हणजे लगेचच आपण सकाळी मस्त गरमागरम पुरणपोळ्या बनवायला तयार असतो. सो मी पुरणपोळ्या कशा बनवल्या आहे, होळीसाठी काय काय स्वयंपाक केलेला होता. आमच्या खानदेशी खानदेशी भागामध्ये पुरणपोळीला जास्त अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण होळीला पुरणपोळीचाच नैवेद्य दाखवला जातो. सो आमच्याकडे पुरणपोळी बनवली जाते गुढीपाडव्याला सुद्धा आणि होळीला सुद्धा. केंद्रामध्ये सांगितल्याप्रमाणे होळी हा सण आपला वर्षातील शेवटचा सण असतो, त्याच्यामुळे होळीला पुरणाचा नैवेद्य दाखवायचा आणि गुढीपाडवा हा सण वर्षातील नवीन वर्षाचा पहिला सण असतो, म्हणून गुढीला सुद्धा आपण पुरणाचाच नैवेद्य दाखवतो. तर त्यासाठीच मी होळीला छान असं थोडंसं पुरण बनवून घेतलेलं होतं आणि अशा प्रकारे टेस्टी असं आमचं पुरण तयार झालं होतं. जर तुम्ही ही टेक्निक वापरली, थोडंसं पाणी जास्त टाकून डाळ छान अशी व्यवस्थित शिजवून घ्यायची व थोडासा गूळ टाकून गुळाचं पाणी सुटतं आणि डाळी आधीच आपली मॅश झालेली असते. सो इतकी छान पद्धतीने पुरण तयार झालं होतं व त्याच्या पुरणपोळ्या सुद्धा तितक्याच छान लागत होत्या खायला. आता तू कोणा कोणी कोणी होळी पेटवली किंवा कोणी कोणी होळीची पूजा केली ते सुद्धा मला नक्कीच कमेंट्स करून कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर अशा प्रकारे मी आऊंचं होतं का पुरणपोळी, भात आणि कटाची आमटी कर, तर त्यासाठी कटाची आमटीची तयारी केलेली होती. तर साईडला थोडीशी मी डाळ शिजवून घेतलेली होती, कारण कटाची आमटी जर आपल्याला करायची असली तर चना चना डाळ ही लागतेच. तर त्यासाठी मी चना डाळ साईडला शिजवत होती, तोपर्यंत इकडे खोबरं, कांदा, लसूण, अद्रक आणि थोडीशी तीळ टाकून घेतलेली होती, कारण तीळने सुद्धा छान असा स्वाद येतो तो म्हणजे आमटीला. तर तीळ टाकून घेतली आणि याच्यामध्ये सर्व काही मिक्सचर वाटून घेतलेलं होतं. याच्यामध्ये धने सुद्धा होते, ते सुद्धा छान असे भाजून घेतलेले होते, कारण भाजलेल्या मसाल्याची जर तुम्ही भाजी केली किंवा आमटी केली तर ते खूप छान आणि टेस्टी होते. तर तोच माझा एक छान असा छोटासा प्रयत्न इथे सुरू होता. तर एक मी छोटं टमाटर सुद्धा कापून घेतलेलं होतं, कारण ते सुद्धा मला त्याच्यातच टाकायचं होतं. नंतर अद्रक लसूण सुद्धा त्याच्यामध्ये कापून घे टाकून घेतला. नंतर वरतून झाकण वगैरे ठेवून थोडंसं जिरं टाकलं आणि झाकण वगैरे ठेवून छान अशी बारीक मी पूड करून घेतलेली आहे. नंतर ही जी काही आमटीची डाळ होती ती अशी शिजवून घेतलेली होती. शिजवून झाल्याच्या नंतर ती सुद्धा खूप छान अशी मॅश झालेली होती आणि त्याचं जे काही पाणी निघतं ते पाणी सुद्धा आपल्याला यूज करायचं होतं, कारण ते सुद्धा टेस्टी असतं. त्याचा पूर्ण डाळीचा अर्क त्या पाण्यामध्ये उतरलेला असतो, सो ते पाणी सुद्धा यूज करायचं होतं. म्हणून मी ते पाणी साईडला एका पातेल्यात काढून घेतलं आणि जी काही डाळ होती ती सुद्धा थोडीशी त्याच्यामध्ये मॅश करून घेतली, जेणेकरून जी काही आमटी आहे ती अगदी व्यवस्थित मॅश होईल आणि थोडीशी आपण म्हणतो ना ती घट्ट होईल, त्यासाठीच मी थोडीशी डाळ त्याच्यामध्ये मॅश करून घेतलेली होती. नंतर थोडंसं तेल घेतलं आणि त्याच्यामध्ये जी काही कांदा, लसूण, अद्रक, खोबरं, धनापूड यांची जी काही पेस्ट केलेली होती ती तेलामध्ये टाकून घेतली. पेस्ट टाकून झाल्याच्या नंतर छान अशी तेलामध्ये होऊ दिली, कारण कांदा कच्चा असतो त्याच्यामुळे पेस्ट होऊ दिली आणि त्याच्यामध्ये टमाटोसुद्धा टाकून दिलं आणि थोडं मीठसुद्धा टाकलेलं होतं, कारण मिठाने सर्व एकजीव होतं आणि लवकर होतं, त्यासाठी मीठ टाकून दिलं आणि टोमॅटो पूर्ण होऊ द्यायचं आहे, कारण पूर्ण तेलामध्ये होतं आणि पूर्ण मॅश होतं तेव्हा अजूनच छान अशी टेस्ट येते. नंतर गरम मसाला आणि काळा मसाला, लाल मिरची पावडर हे सर्व काही मसाले त्याच्यामध्ये टाकून दिले आणि खूप छान अशी मसाला मी होऊ दिलेला होता. तर अशा प्रकारे होळीला संध्याकाळी नैवेद्य दाखवायचा असतो.
हा मंत्र म्हणून आपल्याला होळीला नैवेद्य दाखवायचा असतो. अस्तुत्या भवयस्तंत्रे कृत्वा स्वहोली बाह्यलशे असत्वा पूजयस्मी भूते भूतिप्रदा. तर अशा प्रकारे आपण छान अशी पूजा करतो होळीची. संध्याकाळी सर्व काही महिला माता भगिनी एकत्र येतात आणि होळीची पूजा केली जाते. नंतर नैवेद्य समर्पित केला जातो आणि होळी हा सण छान उत्साहात आनंदात पुरणपोळी करून साजरा केला जातो. तर आमच्या खानदेशामध्ये पुरणपोळी नक्कीच करतात. तुमच्याकडे कोणत्या प्रकारचा स्वयंपाक करतात आणि तुम्ही कोणता स्वयंपाकाचा नैवेद्य दाखवला होता तो सुद्धा मला नक्कीच कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आम्ही कशा प्रकारे होळी सेलिब्रेट सेलिब्रेट केलेली होती ती सुद्धा तुम्हाला आजच्या छोट्याशा ब्लॉगमधून सांगणार आहे. सो तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो ब्लॉग शेवटपर्यंत बघा. ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ब्लॉग आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा आणि कमेंटसुद्धा. तर अशा प्रकारे माझी जी काही कटाची आमटी होती ती साईडला शिजत होती, तोपर्यंत मी इकडे खीर बनवून घेत होती. तर खीर मी पंधरा ते वीस मिनिटं थोडेसे तांदूळ भिजत टाकलेले होते म्हणजे पाण्यामध्ये, आणि तेवढंच ज्या पाण्यामध्ये आपण भिजत टाकतो तेवढंच पाणी मी फक्त तांदूळमध्ये शिजण्यासाठी ठेवलेलं होतं. आणि नंतर पूर्ण खीर जी होती ती फक्त दुधामध्ये शिजवलेली होती. सो ही अशा प्रकारची खीर मी माझ्या मावशीकडनं शिकलेली आहे आणि खूप छान होते, टेस्टी होते. तुम्ही सुद्धा करून बघा. तर अशा प्रकारे माझी खीर खीर शिजणी सुरू होती आणि नंतर मी पुरणपोळ्या बनवून घेतलेल्या होत्या. तर हा मंत्र म्हणून होळीभोवती तीन प्रदक्षिणा घालाव्यात. खोबऱ्याची वाटी किंवा नारळ भाजून त्याचा प्रसाद द्यावा. तसेच घरात उपद्रव करणाऱ्या जीव कीटकांच्या झुरळे, डास, ढेकूळ वगैरे कणकेच्या आकृत्या करून त्या होळीत टाकाव्यात, म्हणजे जीवाणू नष्ट होतात. होळी या सणाच्या निमित्ताने मनुष्याने आपल्या अंगी असलेले वैगुण्य, दोष, प्रवृत्ती यांची होळी करावी. संपूर्ण वर्षाच्या शेवटी या सर्व गोष्टी सोडून द्याव्यात. हाच या सणाचा उद्देश आहे, कारण या वर्षाचा शेवटचा सण म्हणजे आपला होळी असतो. तर अशा प्रकारे एक छानसा संदेश जो काही आहे तो तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. होळीचं महत्त्व अगदी थोडक्यात तुमच्यासोबत थोडक्यात शब्दामध्ये मांडलेलं आहे. आणि अशा प्रकारे मी कणिक वगैरे मळून घेतलेली होती आणि छान अशी पुरणपोळी भरून घेतली. जर आपण हातावर अशी गोल गोल तिला फिरवून घेतली आणि जर व्यवस्थित पीठ लावून जर तिला हलक्या हाताने वरच्यावर जर लाटली तर खूप छान अशी टेस्टी पुरणपोळी तयार होते आणि ती छान अशी फुगते सुद्धा आणि फुटत सुद्धा नाही. तर मी सुद्धा गरमागरम दोन ते तीन पुरणपोळ्या बनवून घेतल्या, कारण आहोंची पुरणपोळी खूप छान आणि फेवरेट असल्यामुळे मी पुरणपोळ्या बनवल्या होत्या आणि होळीला सुद्धा पुरणपोळ्या बनवतोच. तर तुम्ही पुरणपोळ्या बनवल्या का नाही तुमच्या घरी ते सुद्धा मला कमेंट्स करून सांगा. आणि जर ब्लॉग आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा आणि कमेंटसुद्धा. जर ब्लॉगमध्ये मला जर कोणती रेसिपी बनवता आली नसेल किंवा कशा प्रकारे तुमच्याकडे बनवता ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्याकडे सुद्धा पुरणपोळ्या अशाच प्रकारे बनवता का?
तर अशा प्रकारे खूप छान आणि टेस्टी पुरणपोळ्या माझ्या तयार झालेल्या होत्या. नंतर आम्ही जेवण करून घेतलं आणि छान कटाची आमटी, भात, पुरणपोळी, खीर, सुंदर असा स्वयंपाक माझा तयार झाला होता. दिवसभरामध्ये खूप काही कामं होते. सो आधी स्वयंपाक करून घेतला, नंतर भांडे वगैरे आवरले आणि दिवसभराची जी काही आपले कामे असतात ती सुरूच असतात. सण असो का काही असो, मात्र बायकांना बायकांची कामे ही कधीच संपत नाही. आमच्याकडे होळी संध्याकाळीच पेटलेली होती. सर्वांकडे संध्याकाळी होळीची पूजा केली जाते. आमच्याकडे सुद्धा त्याच प्रकारे होळीची पूजा केली होती, ती म्हणजे संध्याकाळी. होळीच्या पवित्र अग्नीमध्ये निराशा, दारिद्र्य या आळस यांचे दहन हो आणि सर्वांच्या आयुष्यात आनंद, सुख, आरोग्य आणि शांती नांदो. जो काही आपला आळस आहे तो आपल्याला आजपासून दूर करायचा आहे आणि आनंदात आपल्याला आपलं जीवन हे जगायचं आहे. आणि जो काही सर्वांचा एकोपा आहे, आपलं एकत्रीकरण, तेच आपल्याला होळी या सणाला दाखवून द्यायचं असतं. आणि म्हणूनच आपण सर्व बायका होळीची पूजा करत असतो आणि संध्याकाळी छान प्रकारे होळीला नैवेद्य वगैरे दाखवत असतो. तर अशा प्रकारे माझा सुद्धा होळीचा स्वयंपाक सुंदर असा झालेला होता. नंतर मी छान गरमागरम पुरणपोळ्या केल्या. इकडे खीर सुद्धा तुम्हाला सांगितले त्या प्रकारे अगदी पूर्ण दुधामध्ये शिजवून घेतलेली होती. आणि नंतर सर्व काही झाल्याच्या नंतर आम्ही जेवण करून घेतलं. ती म्हणजे छान अशी टेस्टी कटाची आमटी, भात, पुरणपोळी आणि खीर. तर अशा प्रकारे सुंदर असं जेवण झालं आणि नंतर होळी हा सण संध्याकाळी सेलिब्रेट केला. तर तुमच्याकडे तर जेव्हा आपण होळीला नैवेद्य घेऊन जातो तेव्हा हळदी कुंकू सुद्धा नेतात आणि एक लोटा पा जल सुद्धा नेतात. कारण आपण होळीच्या अवतीभोवती पा पाच प्रदक्षिणा करतो किंवा एक प्रदक्षिणा करतो आणि नंतर होळीला नैवेद्य दाखवून ती होळी पेटत असते. तर आपण त्याच प्रकारे नैवेद्य वगैरे दाखवतो आणि आजूबाजूला पाणी करतो. एक लोटा पाणी आपण त्या होळीच्या अग्नीमध्ये सुद्धा तापवतो आणि ते पाणी दुसऱ्या दिवशी आंघोळीसाठी सर्वजण वापरतात. जी काही राख आहे होळीची ती सुद्धा आपण घरामध्ये आणतो. तर अशा प्रकारे आपण होळीची पूजा करून ते पाणी यासाठी वापरतो जेणेकरून आपल्या घरातील आजारपण, दुःख, नैराश्य सर्व त्या होळीमध्ये दहन केलं जावं, यासाठीच आपण हे काही सर्व करत असतो. आणि बायका इथे करता आहे. आणि बघा सर्व काही एकत्रित येऊन खूप छान प्रकारे होळीला सुद्धा सजवलं होतं, फुगे वगैरे लावले होते आणि छान अशी होळी पेटवली होती. सो आजच्याच एका पॉझिटिव्ह नोट नोटवर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. लवकरच भेटेल एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय. सर्वांना श्री स्वामी समर्थ.